नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, पत्रकारितेमध्ये मी अनेक वर्ष आळंदी आणि देहूपासून पंढरपूरपर्यंत पालखी सोहळा कव्हर केलाय. पालखीसोबत प्रवास करून या सोहळ्याच्या बातम्या दिल्यात. या आनंददायी अनुभवातून पालखी सोहळ्यातील अनेक गोष्टी मला जाणून घेता आल्या. त्यातल्या काही गोष्टी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. आषाढी वारीच्या या प्रवासातील अभ्यासपूर्ण आणि रंजक माहिती मी पुढील काही दिवसात शक्य तितक्या भागात तुम्हाला सांगणार आहे. त्यातलाच हा पहिला भाग खास तुमच्यासाठी. मित्रांनो, कुणाचाही आग्रह नाही किंवा आमंत्रणही नसताना लाखो वारकरी दरवर्षी नित्य नियमानं जमतात तरी कसे? पालखी सोहळ्यात वारकऱ्यांच्या दिंड्या असतात. या दिंड्या कशा तयार होतात? पालखीच्या पुढे आणि मागं कोणत्या दिंड्या असतात? वारी आणि पालखी सोहळ्यात काही फरक आहे का? महाराष्ट्रातून किती पालख्या निघतात? एकूणच काय तर पालखी सोहळा असतो तरी काय? याची उत्तरं आपण आजच्या भागात देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. आषाढी वारी स्पेशल व्हिडिओचे इतर भाग आणि वेगवेगळ्या विषयांचे अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, टाळ मृदंगाचा घोष करत लाखो वारकरी ऊन, पाऊस, वारा या कशाचीही पर्वा न करता सुमारे अडीचशे किलोमीटरचा पायी प्रवास करतात. ध्येय फक्त एकच असतं, पंढरीच्या त्या सावळ्या विठ्ठलाच्या भेटीचं. आपल्या महाराष्ट्रात घडणाऱ्या या अद्भुत सोहळ्याचं कुतूहल जगभरात आहे बरं का. एखाद्या कार्यक्रमाला माणसं जमवण्यासाठी किती दिव्य करावे लागतात याचा अनुभव राजकीय पक्षांना नक्कीच नवा नाही. नेत्याच्या सभेला नोटा मोजून गर्दी जमवली जाते, पण या गर्दीला आणण्यासाठीही व्यवस्था करावी लागते, म्हणून ती नुसतीच गर्दी असते. त्याच्या अगदी उलट महाराष्ट्राच्या या पावन मातीत गेली अनेक वर्ष, गेली अनेक शतकं खरोखर एक दिव्य घडते, ते म्हणजे pandhrichi vari. त्यासाठी कोणतेही निमंत्रण नसतं, कुणी आग्रहही करत नाही. सध्याच्या भाषेत सांगायचं झालं तर कुणी साधा व्हॉट्सअपही करत नाही, पण भक्तीनं भारलेल्या लाखो वैष्णवांची मांदियाळी एकवटते आणि दरवर्षी भक्ती सोहळ्याचा एक नवा इतिहास रचते. मित्रांनो, आषाढी वारी थोडक्यात समजून घेत आपण पालखी सोहळा आणि वारकऱ्यांच्या दिंडींबद्दल जाणून घेऊयात.
pandhrichi vari आहे माझ्या घरी आणि न करी तीर्थव्रत असा भाव ठेवून आषाढ सोहळ्याला पंढरीच्या विठ्ठलाला भेटायला जाण्याची वारीची परंपरा कित्येक शतकांची आहे... या वारीचा महत्त्वाचा भाग असलेला पालखी सोहळा साधारणतः तीनशे चाळीस वर्षांपूर्वीचा आहे... आता एकविसावं शतक सुरू आहे... भागवत धर्माच्या मंदिराचा पाया रचलेल्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा कार्यकाळ तेराव्या शतकातला, तर त्याचा कळस ठरलेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा कार्यकाळ सतराव्या शतकातला आहे... माऊलींच्या आधीपासून म्हणजे तेराव्या शतकाच्या कित्येक काळ आधीपासून पंढरीची वारी सुरू आहे... पण पालखी सोहळा सुरू झाला तो तुकोबांच्या कार्यकाळानंतर म्हणजे सतराव्या शतकात... संतांच्या पादुका पालखीतून पंढरपूरला घेऊन जात त्यांना वारी घडवली जाते आणि या पालखीसोबत चालत वारकरी त्यांची स्वतःची वारीही पूर्ण करतात... असा हा पालखी सोहळा सोळाशे पंच्याऐंशी मध्ये देहू आणि आळंदीतून सुरू झाल्याचं सांगितलं जातं... सुरुवातीला माऊली आणि तुकोबांच्या पादुका एकाच पालखीत ठेवल्या जात होत्या... त्यातूनच ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम असा पालखी सोहळ्यातला चैतन्यदायी मंत्र तयार झाला... महाराष्ट्राच्या विविध भागातून आता शंभरहून अधिक संतांच्या पालख्या आषाढीसाठी पंढरीच्या वाटेवर येत असतात... त्यात आळंदीतून निघणारी माऊलींची पालखी आणि देहूतून निघणारी तुकोबांची पालखी अग्रभागी असते... त्याबरोबरच पैठणहून निघणारी संत एकनाथ महाराज पालखी, त्र्यंबकेश्वरवरून निघणारी संत निवृत्ती महाराज पालखी, पुण्यातील सासवडवरून निघणारी संत सोपानदेव आणि संत चांगाटेश्वर महाराज पालखी, जळगावच्या मुक्ताईनगरमधून निघणारी संत मुक्ताबाईंची पालखी, अमरावतीच्या कौंडण्यपूरवरून निघणारी रुक्मिणी मातेची पालखी, पंढरपूरची संत नामदेव महाराज पालखी, नगरच्या पिंपळनेरहून निघणारी संत निळोबाराय महाराजांची पालखी या काही मानाच्या पालख्या आपल्या महाराष्ट्रात आहेत... या पालख्यांसोबत दहा ते बारा लाख वारकरी पंढरीच्या वाटेवर असतात... पाऊस चांगला झाला आणि पेरण्यांची कामही झाली की वारकऱ्यांची संख्या आपोआपच वाढते... वारकऱ्यांच्या दिंड्या कशा तयार होतात, वारकरी जमतात तरी कसे, हे आपण थोडक्यात जाणून घेऊ... पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्यांमध्ये ढोबळपणे दोन प्रकारचे वारकरी असतात... एक आपापल्या दिंडीत चालणारे आणि दुसरे दिंडीच्या बाहेर चालणारे... दिंडीच्या बाहेर चालणाऱ्या या वारकऱ्यांना सोहळ्याच्या भाषेमध्ये मोकळा समाज असं म्हटलं जातं...
एक वाडी, वस्ती किंवा काही छोटी मोठी गावं मिळून वारकऱ्यांची एक दिंडी तयार केली जाते. एकटे किंवा दोन चार जणांच्या ग्रुपने अनेक वर्ष वारीला जाणारे वारकरी या दिंड्यांमध्ये सहभागी होत असतात. या दिंडीचं व्यवस्थापन पाहणारा एक मालक किंवा प्रमुखही असतो. पंचवीस किंवा पन्नास वारकऱ्यांपासून तब्बल पाच हजार वारकऱ्यांचा सहभाग असलेल्या दिंड्याही सध्या आपल्याकडे आहेत. या दिंड्यांना प्रवासामध्ये मुक्काम किंवा भोजनासाठी लागणारं साहित्य अनेक दानशूर व्यक्ती देत असतात. त्यासोबतच दिंडीतील प्रत्येक वारकरी भिशी किंवा वर्गणी देऊन आपला वाटा दिंडीसाठी देत असतो. वारीच्या प्रवासात दिंडीचा मुक्काम कुठं असेल, भोजन कुठं होईल याचं सगळं नियोजन वारीच्या महिनाभर आधीच ठरलेलं असतं. कोणाकडे काय जबाबदारी राहील हे पक्क ठरलेलं असतं. त्यामुळं वारीची वाट नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध होते. वारकऱ्यांची एखादी दिंडी तयार झाली म्हणून ती लगेचच पालखी सोहळ्यासोबत चालू शकत नाही. या दिंड्यांना पालखीसोबत चालण्यासाठी त्या त्या देवस्थानकडून परवानगी घ्यावी लागते बरं का. प्रत्येक दिंडीला देवस्थानकडून विशिष्ट क्रमांक दिला जातो. पालखी रथाच्या मागं किंवा रथाच्या पुढं अशा स्वरूपात हा क्रमांक असतो. उदाहरण द्यायचं झालं तर संत dnyaneshwar maharaj palkhi sohala रथाच्या पुढं क्रमांक तेरा किंवा sant tukaram maharaj palkhi sohala रथाच्या मागं क्रमांक सतरा असे हे क्रमांक असतात. त्यामुळं इतक्या मोठ्या सोहळ्यात आपली दिंडी नेमकी कुठे असणार आहे हे प्रत्येक वारकऱ्याला माहीत असतं. माऊली आणि तुकोबांच्या सोहळ्यात अशा प्रत्येकी तीनशे ते साडेतीनशे दिंड्या असतात. बरं, आता रथाच्या मागं आणि पुढं कोणत्या दिंड्या ठेवल्या जातात ते हे आपण पाहूयात. शेकडो वर्षाच्या परंपरेने आलेल्या आणि जुन्या दिंड्या रथाच्या पुढं असतात. म्हणजे सर्वात जुनी दिंडी रथापुढं क्रमांक एक ने सुरू होते. नव्याने येणाऱ्या दिंड्यांना रथाच्या मागं चालण्याचा क्रमांक दिला जातो. त्यामुळं रथाच्या मागं सर्वात शेवटच्या क्रमांकाची जी दिंडी असेल ना, ती सोहळ्यात नव्यानं सहभागी झालेली दिंडी असेल हे आता तुम्हाला कळलं असेल. नंबर मिळालेल्या अधिकृत दिंड्यांशिवाय इतर दिंड्या सोहळ्याच्या मागे चालत असतात. त्यांना क्रमांक मिळवायचा असेल तर देवस्थानकडे तसा रीतसर अर्ज करावा लागतो. एखाद्या दिंडीचा अर्ज आला म्हणून लगेचच या दिंड्यांना अधिकृत क्रमांक दिला जात नाही. तर या दिंड्या पालखी मार्गावर योग्य पद्धतीने चालतात का, सोहळ्याचे सगळे नियम पाळतात का, हे दोन ते तीन वर्ष तपासल्यानंतरच त्यांना अधिकृत क्रमांक देऊन पालखी सोहळ्याचा भाग केलं जातं. त्यातून संपूर्ण सोहळ्यालाच एक शिस्त येते. दिंड्यांचं जसं स्वतःचं नियोजन असतं तसं संपूर्ण पालखी सोहळ्याचंही एक नियोजन ठरलेलं असतं.
त्यामुळे पालखीच्या प्रस्थानानंतर किंवा प्रत्येक मुक्कामात पालखी रथ पुढं निघू लागताच कोणत्याही सूचना न देता सैन्याच्या परेडप्रमाणे वारकऱ्यांच्या दिंड्या आपोआपच आपापल्या जागेवर येत पंढरीची वाट चालू लागतात... मित्रांनो, वारीच्या वाटेवरची अशी बरीच रंजक आणि अभ्यासपूर्ण माहिती आपण आषाढी वारीच्या सिरीजमधील पुढच्या काही भागात जाणून घेणार आहोत... त्यासाठी आपण पुन्हा भेटूयात... धन्यवाद.